उपदेश करू नये. का हो? कारण रामरायांचं असणार कुल वेगळं, रामरायाच्या कुलाचे असणारे गुरु वेगळे, वसिष्ठ ऋषी हे रामरायाच्या कुलाचे असणारे गुरु, आणि ते असताना आपण रामरायाला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करणं अतिशय चुकीचं आहे. शास्त्राच्या दृष्टीनं तो व्यभिचार ठरेल, तेव्हा आपण उपदेश करणं योग्य नाही. प्राप्त परिस्थिती सगळी त्या रामराया पुढं विश्वामित्रांनी प्रकट केली, परंतु रामराय मात्र हट्टाला पेटलेले नाही. याच ठिकाणी आत्ताच मला ब्रह्मज्ञान प्राप्त करून घ्यायचंय. नाईलाज झाला आमच्या विश्वामित्रांचा. अयोध्येला बोलावणं पाठवलं, वसिष्ठांना पाचारण केलं, वसिष्ठ ऋषी आले, रामरायाला ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. रामराय ब्रह्मसमाधीमध्ये तल्लीन झाले. आता त्या ब्रह्मसमाधीमधून रामराय बाहेर येतील म्हणून हे सगळे वाट बघत बसलेले, परंतु रामरायांची समाधी काय भंग होईना. इकडे विश्वामित्रांना काळजी वाटू लागली, अहो माझं असणार काम तसंच राहतंय का काय, हे बसले समाधीमध्ये हरून, आता कधी यायचे समाधीमधनं बाहेर. लागले जरा इकडे तिकडे इकडे तिकडे बघायला. वसिष्ठांनी विश्वामित्रांची तगमग जाणली, रामरायांना समाधीमधून बाहेर काढलं. प्रसन्न असणारं वदन आमच्या रामरायांचं दिसत होतं. विश्वामित्रांनी विचारलं, रामराय ब्रह्मज्ञानाचा उपदेश आपण प्राप्त करून घेतला, ब्रह्मसमाधी आपल्याला लागलेली होती, मग मला जरा एवढं सांगा, ते ब्रह्म नेमकं कसं दिसत होतं, त्याचा आकार नेमका कसा होता, त्याचा रंग नेमका कसा होता, कोणत्या प्रकारची आभूषणं त्यानं घातलेली होती, जरा मला सांगा, वर्णन करा त्याचं. असं म्हटल्यानंतर रामराय त्या विश्वामित्रांना म्हणतात, अहो ऋषीवर, ब्रह्म कसं आहे? निर्गुण आहे, निरावयव आहे, निराकार असणार ते ब्रह्म आहे. ते ब्रह्म नेमकं आहे कसं याची जर उत्सुकता तुम्हाला असेल तर प्रत्यक्ष त्याचा अनुभवच घ्यावा लागतो. हा, ब्रह्म कसं आहे? अवर्णनीय आहे, त्याचं वर्णन करता येणंच अशक्य आहे. मला सांगायचं या ठिकाणी काय की या जगतामध्ये काही गोष्टी अशा आहेत की ज्यांचा अनुभव मनुष्याला घेता येतो, मात्र तो व्यक्त करता येत नाही. राहता राहिला आता चौथा प्रकार, अनुभव घेताही येतो आणि तो व्यक्त देखील करता येतो. मग याच्यामध्ये कोण येतात हो? तर आमचे हे सगळे संत महात्मे येतात. आमच्या संत महात्म्यांचं साहित्य, महात्म्यांनी काय करावं, अगोदर प्रत्येक गोष्टीचा असणारा अनुभव घ्यावा आणि मगच इतरांना सांगण्याकरिता प्रवृत्त व्हावं. महाराज म्हणतात, तुका म्हणे कोणी सांगे माझा अनुभव आहे अंगे. किंवा आणखीन एके ठिकाणी आमच्या महात्म्यांनी वर्णन केलं पहा, अनुभवे आले अंगा ते या जगात देत असे, ते या जगात देत असे, ते या जगात अनुभवे आले अंगा ते या जगा देतसे. अहो अगोदर आम्ही प्रत्यक्ष अनुभव घेतलाय आणि मगच आपणास सांगण्याकरिता प्रवृत्त झालोय आणि तोच असणारा स्वानुभव तुकोबाराय या ठिकाणी व्यक्त करतात. महाराजांचा अनुभव काय? भाग्याचा उदय ते जोडी संत पाय. महात्म्यांची मला भेट झाली, त्यांची संगत घडली, त्यांचा सहवास घडला. त्याचं कारण काय? तर भाग्याचा उदय. स्वानुभव तुकोबाराय या ठिकाणी व्यक्त करतात. भाग्योदयामुळे संत भेट झाली आहे महाराजांचं असणारं या ठिकाणचं स्पष्ट प्रतिपादन. संत भेट जर व्हायची असेल तर त्याला मग भाग्याचा उदय त्या ठिकाणी झाला पाहिजे, नाही का? मग संत भेट दुर्मिळ आहे का हो?
संत भेट सहजासहजी होत नाही का? संत भेट कठीण आहे का? हा, या महात्म्यांचं दर्शन घडतच नाही का? हा, विचारलं महाराजांना, अहो महाराज तुम्ही सांगताय संत भेट झाली त्याचं कारण भाग्योदय, म्हणजे संत भेट अवघड आहे का? तेव्हा महाराज सांगतात बहु अवघड आहे संत भेटी. अरे बाबा नुसती अवघड नाही, खूप अवघड आहे, बहु अवघड आहे. हा, सहजासहजी या महात्म्यांचं दर्शन होत नाही. मग किती अवघड आहे महाराज? सहजासहजी होत नाही, महात्म्यांची भेट खूप कठीण आहे म्हणून सांगता, किती कठीण आहे जरा आम्हाला सांगा. हा, तेव्हा महाराज म्हणतात की बाबा या जगतामध्ये काही गोष्टी अशा आहेत की सर्वसामान्य मनुष्यांना त्यांची प्राप्ती करून घेणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. परंतु एखादा प्रयत्नवादी मनुष्य असेल तर आपल्या प्रयत्नांच्या जोरावरती त्या दुर्लभ गोष्टींची सुद्धा तो प्राप्ती करून घेऊ शकेल. परंतु महात्म्यांची भेट, त्यांची संगत, त्यांचा सहवास अतिशय कठीण अवघड असणारी गोष्ट. मग त्या व्यवहारातल्या दुर्लभ असणाऱ्या गोष्टी नेमक्या कोणत्या की ज्यांची प्राप्ती सर्वसामान्य मनुष्याला न होता केवळ प्रयत्नवादी मनुष्यांनाच होते, हा, असं महात्म्यांचं मत आहे. मग त्या दुर्लभ असणाऱ्या गोष्टी कोणत्या? तर पहिली गोष्ट सांगताना महात्मे सांगतात वाघिणीचं किंवा सिंहिणीचं दूध प्राप्त करून घेणं. आता त्या वाघिणीचं सिंहिणीचं दूध प्राप्त करणं अशक्यच आहे नाही का? होईल का हो शक्य आपल्यासारख्याला? वाघीण सिंहीण हे सगळे हिंस्त्र असणारे प्राणी, जंगलामध्ये राहणारे प्राणी, मांसभक्षी असणारे प्राणी, आपण कधी त्यांना पाहिलेलं नसतं, त्यांनी कधी आपल्याला पाहिलं नसतं. इथं रोज आमच्या बघण्यामध्ये असणाऱ्या गाई म्हशींचं दूध जर आम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्याकरिता किती सायास करावे लागतात याची कल्पना प्रत्येकाला नाही का? अहो एकतर त्या गाईचं तोंड दोन डाव्यांनी पुढच्या बाजूला बांधावं लागतं, तेवढ्यावरती भागलं तर ठीक, नाहीतर तिचे पाय देखील दाव्यानं बांधावे लागतात, भाला घालावा लागतो तिला, मग ती जरा थोडीशी स्थिर करावी लागते, शांत करावी लागते, मग तिथनं पुढे तिच्याजवळ बसायचं, पाणी मारायचं आणि ती पिळायला चालू करायचं, मग तिथनं पुढे त्या दुधाची असणारी प्राप्ती. म्हणजे रोजच्या बघण्यात असणाऱ्या गाई म्हशींचं दूध आम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर ते आम्हाला सायासानं प्राप्त करावं लागायला लागलंय. आणि तर वाघीण आहे, सिंहीण आहे, कधी आमचा आणि त्यांचा परिचय नाही आहे, कधी तिनं आम्हाला बघितलेलं नाही, आम्ही तिला कधी बघितलेलं नाही. बर, अशाही सगळ्या परिस्थितीमध्ये एखादा गेलाच वनामध्ये, नाही नाही आज वाघिणीचं दूध घेऊन येतो म्हणजे बघा कसं येतोच, गेला एखादा तांब्या घेऊन वाघिणीचं दूध काढायला. आता अजून ती वाघीण आमच्या दृष्टीस पडलेली नाही बरं का, कुठंतरी ती बसलेली आहे, आम्ही ती वनामध्येच फिरतोय, तिचा शोध घेतोय, परंतु वाघिणीला मात्र आम्ही आलोय त्याची चाहूल लागलेली आहे. हा, हिंस्त्र श्वापदांची घाणेंद्रिय तीव्र असतात नाही का, कुठून तरी वास त्यांचा त्यांना आपला येतोच.
कुठून तरी आपला सुगावा त्यांना लागतोच. लागल्याबरोबर डरकाळी ठोकतात. हा, ती वाघीण अजून आम्हाला दिसलेली नाही, नुसती डरकाळी तिची आमच्या कानावरती पडली आहे. डरकाळी कानावरती पडल्याबरोबर तुमची आमची अवस्था गर्भगळीत झाल्यासारखी होते म्हणजे होतेच. म्हणजे वाघिणीचं सिंहिणीचं दूध प्राप्त करून घेणं केवळ आणि केवळ अशक्य असणारी गोष्ट आहे. परंतु महात्मे सांगतात की एखादा प्रयत्नवादी मनुष्य असेल तर आपल्या प्रयत्नांच्या जोरावरती त्या वाघिणीचं सिंहिणीचं दूध सुद्धा तो प्राप्त करून घेईल, नाही का? खरं वाटतं हे पण. म्हणजे आमच्या भरत राजासारखा जर एखादा असला, जड भरत राजा म्हणजे ज्याच्या नावावरनं आपल्या देशाला नाव पडलं का नाही भरत, हा तो राजा अगदी लहान असताना सिंहासोबत कुस्ती खेळायचा बरं का तो. मग त्याच्यासारखा एखादा असला तर आणेल की सिंहिणीचं दूध काढून, त्यात काय अवघड आहे. किंवा आमच्या संभाजी महाराजांसारखा एखादा असला तर वाघाचा जबडा असा फाडून त्याचे दात मोजण्याची ज्याच्यामध्ये हिंमत आहे तसा संभाजी राजांसारखा जर एखादा असला तर वाघिणीचे दूध घेऊन येईलच की. म्हणजे एक वेळ मनुष्याला वाघिणीचं किंवा सिंहिणीचं दूध प्राप्त होईल, परंतु महात्म्यांची भेट, त्यांची संगत, त्यांचा सहवास अतिशय कठीण असणारी गोष्ट आहे. दुसरी असणारी दुर्लभ गोष्ट महात्मे सांगतात चंद्रामृताची प्राप्ती. चंद्रावरती एक अमृत आहे आणि आजपर्यंत ते मनुष्याला प्राप्त करून घेता आलेलं नाही. चंद्रामृत सेवनाचा अधिकार केवळ चकोर पक्षाला आहे. चकोर पक्षी काय करतो? चंद्रामृताचं सेवन करतो. मनुष्याला ते अजून मिळालेलं नाही. परंतु महात्मे सांगतात एक वेळ मनुष्याला चंद्रामृत देखील मिळेल, मिळायला हरकत नाही आता बरं का. म्हणजे कसं आहे, आता मनुष्यानं विविध प्रकारची अंतराळ यानं त्या चंद्रावरती पाठवलेली आहेत. स्वतः मनुष्यानं त्या चंद्रावरती पाय ठेवलेला आहे. दगडामातीचे नमुने तिथून शोधून या पृथ्वीतलावरती आणलेले आहेत. म्हणजे एक ना एक दिवस त्या चंद्रामृताचा साठा नेमका कुठं आहे याची खबर, याचा पत्ता मनुष्याला लागेल आणि ते चंद्रामृत पृथ्वीवरती आणण्यामध्ये मनुष्याला यश येईल. परंतु महात्म्यांची भेट, त्यांची संगत, त्यांचा सहवास अतिशय कठीण अवघड असणारी गोष्ट. महात्मे म्हणतात व्याघ्रसिंहाचे दूध जोडे चंद्रामृत ही हाता पडे, परित्या हरिप्रियाची भेटी नातुडे, हे दुर्लभ भाग्य गाडे मनुष्यागा. किंवा आणखीन एके ठिकाणी आमच्या महात्म्याने वर्णन केले पहा, चंद्रामृत सुखे सेवावे सुखे सेवावे असता जाता रविधर वेला.
रविधर
असता जाता रविधर वेला.
रविधर.
पाया सागर खेळा.